देगलूर येथील आमदार जितेश भाऊ अंतापूरकर यांच्या घरी काँग्रेस कार्यकर्त्यांची गुप्त बैठक. बैठक एकसूत्री चालत असल्या कारणावरून माजी नगराध्यक्ष मोगलाजी शिरसेटवार आणि मीरा मोईद्दीन यांनी बैठक अर्ध्यातच सोडली. आमदार जितेश भाऊ अंतापूरकर भाजपात जाण्याचे संकेत. देगलूरच्या कॉग्रेस पक्षाची जुनी कार्यकारणी रद्द करून नवीन कार्यकारणी तयार करावी, माजी देगलूर नगराध्यक्ष मोगलाजी अण्णा शिरशेटवार. माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण यांच्या भाजप पक्षाच्या प्रवेशानंतर देगलूर तालुक्यातील काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यात कमालीची नाराजी पसरली आहे. भाजपाच्या फोडाफोडीचे राजकारण नांदेडच्या काँग्रेस पक्षाच्या दिग्गज नेत्याला भोवल्यामुळे नांदेडचे राजकीय वर्तुळ कमालीचे हादरले आहे. काँग्रेस पक्षाचे देगलूर तालुक्याचे युवा नेते आमदार जितेश भाऊ अंतापूरकर हे कारण सांगत जाणीवपूर्वक टाळाटाळ करत आजतागायतपर्यंत ते जनसंपर्कापासून गायब असल्याची ही चर्चा जोर धरत आहे. दिनांक तेवीस फेब्रुवारी रोजी काँग्रेस पक्षाच्या सर्व पक्ष कार्यकर्त्यांना आमदार जितेश भाऊ अंतापूरकर यांच्या निवासस्थानी एका गुप्त बैठकीसाठी सकाळी अकराच्या दरम्यान बोलवण्यात आले होते. या बैठकीसाठी आमदार जितेश भाऊ अंतापूरकरच उपस्थित नाहीत, तर या बैठकीचे मुख्य प्रयोजन काय असे विचारणाऱ्या कार्यकर्त्यांना गप्प करत आम्ही सांगतो ते तुम्ही फक्त ऐकले पाहिजे, आमदार महत्वाचे नाही, आम्ही महत्वाचे आहोत असे म्हणताच देगलूर नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष मोगलाजी शिरशेटवार, माजी नगरसेवक मीरा मोईद्दीन व त्यांच्या सोबतच्या काही कार्यकर्त्यांनी बैठक अर्ध्यातच सोडून काढता पाय घेतला. या बैठकीत घडलेल्या प्रकाराबाबत सांगत ताजा हालातशी बोलताना म्हणाले, कोणी कुठे का जाईनात, आम्ही मात्र काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ राहू, काँग्रेस पक्ष सोडणार नाही असे सांगत मोगलाजी अण्णा शिरशेटवार आणि मीरा मोईद्दीन यांनी मोगलाजी अण्णा शिरशेटवार यांच्या कार्यालयात आपले मत व्यक्त केले. यावेळी माजी नगरसेवक मीरा मोईद्दीन, माजी नगरसेवक शत्रुघ्न वाघमारे, राजा कांबळे, माजी नगरसेवक सुशील कुमार देगलूरकर, अजय वानखेडे, माजी नगरसेवक जियाउद्दीन, इलियास बागवान, मुन्नी पटेल, रॉनी दुगाणे यांची व इतर भरगच्च कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. ताजा हालात न्यूज ब्युरो, नांदेड.
नमस्कार, मी पांडुरंग पुठ्ठेवाड. आपण पाहत आहात ताजा हालात लाईव्ह. आज काँग्रेसचे आमदार जे आहेत अ, जितेश भाऊ अंतापूरकर यांची ते एक प्रायव्हेट मिटिंग झालेली होती, म्हणजे खाजगी, कारण त्या मिटिंगला आमदारच नव्हते आणि बाकी सगळ्या कार्यकर्त्यांना बोलवण्यात आलेलं होतं. तर या मिटिंगच्या संदर्भात काही कार्य कार्यकर्त्यांनी रोष व्यक्त केलेला आहे. तर माझ्यासोबत आहेत, यांच्या- यांच्याशी आपण अ, चर्चा करूयात.
मीरा मी- मीरा मजुद्दीन.
तर अ, मीरा मयोद्दीन देगलूरचे हे काँग्रेसचे अ, ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत, तर नगरसेवक हे आहेत आणि त्यांच्याशी आपण एक एक मी यांना एक प्रश्न विचारतो असा आहे की आजच्या ह्या मीटिंगमध्ये काय झालं होतं की तुम्ही ते मीटिंग सोडून आलात?
आज जे है ना,
मराठी में हिंदी बोलो.
आज जितेश भाऊ जो अंतापुरकर, जो हमारे जो बिलोली देगलूर मतदार संघ के जो आमदार है, वो आमदार साहब के कार्यालय से हमको फोन आया कि कांग्रेस पार्टी की मीटिंग रखी गई है और सब जितने भी कांग्रेस के कार्यकर्ते हैं वहाँ जमा हो के मीटिंग में हमको बुलाए. मीटिंग में बुलाने के बाद जो हमारे जो जितेश जितेश अंतापुरकर जो है, वही मीटिंग से गैर गैर हाजिर थे वहाँ पे आज. तो मैंने सवाल वहाँ पे ये उठाया वहाँ पे कि भाई, जो आमदार है हमारे अंतापुरकर, वो आमदार ही जो है ना वो मीटिंग में नहीं है, वो आमदार ही वो मीटिंग में नहीं है, तो बगैर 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 आमदार की मीटिंग तुम कैसी ले सकते तुम? और जो कल जो हमारे अशोकराव चौहान जो थे, आज हमारे नहीं है उन्होंने. कल जो अशोकराव चौहान जो थे हमारे, जो कांग्रेस के थे, आज उन्होंने बीजेपी में चले गए उन्होंने. और बीजेपी में जाने के बाद हमारे आमदार जो है यहाँ के जितेश भाऊ अंतापुरकर, उन्होंने कांग्रेस की जो उनका जो पुराना जो बैनर है अशोकराव चौहान का, कांग्रेस का हाथ के साथ में, वो बैनर के ऊपर जो है ना उन्होंने मीटिंग ली. तो मैं उनको ये बोला कि भाई, अशोकराव चौहान जब बीजेपी में चले गए तो ये पंजे का निशान लगा के अशोकराव चौहान की मीटिंग लेने का तुमको अधिकार क्या है?
म्हणजे तो बॅनर त्यांनी ठेवला फक्त अ, एक तात्पुरता पण ठेवलेला आहे, परंतु अ, जनतेची मतदाराची ती दिशाभूल होत आहे असं थोडक्यात म्हणायचं.
हा, माझा म्हणणं तेच होता तिथं की आमदार साहेब इथं जाय मोक्यावर नव्हते त्यांनी, त्यांच्या घरी नव्हते त्यांनी, तर मिटिंग बोलवली त्यांनी. तर आमचे इथले लोकलचे जे पुढारी आहे त्यांचं म्हणणं हे आहे की भाई, आमदार मोठा नाही, आम्ही मोठे आहोत. आणि काँग्रेस पार्टी जे आहे ना, आम्ही जे आहे ना, जे लोकांना जे मोठे केले, चाहे आमदार असू द्या, खासदार असू द्या, कोणी बी असू द्या, आम्ही मतदान दिले म्हणून त्यांनी निवडून आले त्यांनी. आणि आमच्या मता मतावर निवडून येऊन त्यांनी जसं कपडे बदलतात तसं त्यांना ते पार्टी बदलून आले त्यांनी. त्यांचा व्यक्तिगत विषय आहे, त्यांनी बीजेपी मध्ये जाऊ द्या, कोणत्या पार्टीमध्ये जाऊ द्या, आम्ही काँग्रेसचे कार्यकर्ता आहोत. काँग्रेसमध्ये काँग्रेसमध्ये आम्ही पहिलेपासून आहोत, आता बी राहणार आहोत आणि भविष्य काळामध्ये बी राहणार आहोत काँग्रेसमध्ये.
आजची जी ही जी मिटिंग झालेली आहे किंवा आज होऊ घातलेली जी मिटिंग आहे, तर ह्या ही मिटिंग सगळ्या कार्यकर्त्यांना बोलवली, परंतु ह्या कार्यकर्ते जे आहेत आजचे आलेले, तर हे यांचं ठरलेलं होतं का की अ, आता उद्या चालू आपल्याला बीजेपीमध्ये जायचं आहे? ही तात्पुरती मिटिंग होती का, ही कशी काय?
नाही, मला तर असं वाटते की हे तात्पुरती मिटिंग होती. आता ह्यांचं काय काय प्लॅन आहे, काय गेम आहे, आम्हाला काय त्याच्यामध्ये काय माहिती नाही. आता आमचं म्हणणं एकच आहे की आम्ही काँग्रेसचे कार्यकर्ते आहोत, आम्ही काँग्रेसमध्ये राहणार आहोत आणि आम्ही पहिल्यापासून काँग्रेसमध्येच आहोत आणि आता बी काँग्रेसमध्ये राहणार आहोत. आता ह्यांचा व्यक्तिगत विषय आहे की यांनी बीजेपीमध्ये जा जायला यांचं ठरले काय, यांनी काँग्रेसमध्ये राहायला राहायला ठरले, यांचं आम्हाला त्याच्यामध्ये काय माहिती भेटली नाही.
म्हणजे माजी अ, मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांनी बीजेपीमध्ये गेल्यानंतर तेव्हापासून या देगलूरचे आमदार जितेश भाऊ अंतापूरकर हे जनतेपुढे यायलाच तयार नाहीत, त्यांनी लपून बसले थोडक्यात असं आपण म्हणूया थोडक्यात. तर यांचाही म्हणजे यांचाही रोष आता तिकडं आहे का, म्हणजे ते जातील हे चिन्ह आहेत का, स्पष्ट आहेत का?
नाही साहेब, ह्याच्यामध्ये आता आम्हाला तर ते दिसू लागले की त्यांनी आमदार आहे, काँग्रेस पक्षावरून त्यांनी निवडून आलेले आहे, आणि त्यांनी काँग्रेस पक्षाची ब- ब- बोलून आता मिटिंग बोलवली आम्हाला इथं आज, आणि ते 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 ते- त्यांनी त्या मिटिंगमध्ये गैरहजर आहे, तर आम्ही त्याच्यावर काय ब- आता ब- शंका ठेवावं?
म्हणजे आमदार जर समजा बीजेपीमध्ये जर प्रवेश केले किंवा गेले तर बाकीचे जे कार्यकर्ते आहेत ते सगळे कार्यकर्ते जाणार नाहीत किंवा ते ठाम राहतील, म्हणजे काँग्रेस पक्ष धरून राहतीलच असं तुम्हाला काय?
हम्म. नाही नाही आम्हाला असं मा- आ- आ- आम्हाला अशी खात्री आहे की पहिलेपासून हे बालेकिल्ला काँग्रेसचा आहे आणि आता बी जे आहे ना इथला आमदार बी काँग्रेसचा होणार आहे, इथला खासदार बी काँग्रेसचा होणार आहे आणि भविष्यामध्ये काँग्रेस इथं ब- ताकदीने उभं राहणार आहे. कोणी गेले कोणी आले त्याच्यामध्ये काय त्याच्यामध्ये काय फरक पडणार नाही. आणि काँग्रेस पार्टी म्हणजे नाही काय अं, कार्यकर्ते तयार करणारी पार्टी होय. काँग्रेस पार्टी काय खरेदी घेणारी पार्टी नव्ह, ते बीजेपी पार्टी आहे. कोणता बी एक मोठा कार्यकर्ता झाला, कोणता नेता झाला तर त्यांनी आपली पार्टीमध्ये त्याला घेऊ शकतात त्यांनी. पण काँग्रेसचा जे जे मूळ कार्यकर्ता आहे काँग्रेसमध्येच राहणार आहे त्यांनी आणि काँग्रेसचे भविष्य इथं देगलूरमध्ये ता- तालुक्यामध्ये काँग्रेसमध्ये काँग्रेसचं भविष्य इथं राहणार आहे.
ते बाकी जे कार्यकर्ते आहेत ते फक्त काँग्रेसमध्येच राहतील आणि जे आमदार जे आहेत ते बीजेपीमध्ये जातील असे एक स्पष्ट चिन्ह दिसू लागले आहेत थोडक्यामध्ये
नाही नाही, आम्हाला अशी शंका आहे. आजची बैठकीमध्ये आम्हाला तसं दिसलं.
दिसले ते. म्हणजे हे यांची पूर्वनियोजित बैठक होती, फक्त ही बैठक तात्पुरती घेण्यात आली.
हा, आता आम्हाला फक्त जे आहे ना हे काँग्रेसचे लोक कार्यकर्त्यांची मत व्यक्त मत तुमचं मत काय आहे ते जाणून जाणण्यासाठी त्यांनी आम्हाला बोलवले आहे तिथं.
मत मत जाणून घेण्यासाठी, हा बाकी कार्यकर्त्यांचे मतं जाणून घेण्यासाठी यांनी ही बैठक लावलेली आहे, कारण बाकी हे त्यांचं जे पूर्वनियोजित होतं ते तसंच असावं असं एक थोडक्यात शंका आहे तशी.
हो हो असं आम्हाला तशी शंका आहे. हम्म. आणि दुसरं म्हणजे नाही की आमचे जे देगलूर शहराचे जे नगराध्यक्ष आहे मोगलाजी अण्णा शिरशेटवार, त्याचे मार्गदर्शनाखाली आम्ही काँग्रेस पार्टीची स्थापना नवीनपणानं कर, करत आहे. इथून सुरुवात आमची हो, हो- होणार आहे. आणि एक आमच्या सगळे कार्यकर्ते जे काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत त्यांचा त्यांना आमचं आव्हान आहे, एक आमची विनंती आहे त्यांना की काँग्रेस पार्टीचे जे काँग्रेस पार्टीचे जेवढे प्रेमी आहे सग ते ते सगळे जे आहे ना आता ना उद्या जेव्हा म्हणजे मोगलाजी अण्णा शिरशेटवार इथं आम्हाला बोलतील, आम्ही सगळे सगळे इथे येऊन त्याच्या मार्गदर्शनाने त्याच्या मार्गदर्शनाच्या खाली सगळे आम्ही तिथं काम करणार आहोत.
ओके, माझ्यासोबत आहेत देगलूरचे नगराध्यक्ष मोगलाजी अण्णा शिरशेटवार. अण्णा, मी तुम्हाला असा एक प्रश्न विचारू इच्छितो की आज जी बैठक झालेली आहे किंवा होऊ घातलेली होत आहे बैठक, तर त्या बैठकीला तुम्ही उपस्थित होतात आणि अर्ध्यातच ती बैठक सोडून तुम्ही इकडे आलात, त्याचं काय कारण होतं नेमकं?
हो. माननीय आमदार जो आज बैठक बोलवण्यात आलं होतं की त्यांनी स्वतः त्यांच्या अध्यक्षतेखाली या ठिक त्या ठिकाणी मिटिंग बोलवण्यात आलं होतं आणि त्यांनी सगळ्या कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना त्यांनी स्वतः फोन लावले होते की बाबा तुम्ही सर्वजण मिटिंगला येण्यासाठी आणि काँग्रेसच्या बैठक आहे आणि सर्वजण उपस्थित राहण्यासाठी आम्हाला बोलवले होते.
म्हणजे ह्या बैठकीसाठी आमदार जितेश भाऊ अंतापूर यांनी फोन लावले सगळ्यांना की बाबा तुम्ही ह्या बैठकीला या, आणि मूळ ह्या बैठकीला तेच गैरहजर होते,
हो हो. मूळ त्यांनी आम्ही विचारलं बाबा ज्यांनी मीट बैठक बोलवले त्यांनी गैरहजर काय?
का गैरहजर आहे?
हां, मग या ठिकाणी जो आमचे श्रेष्ठी जो ब- बैठक घेतली तर आम्ही ज्या ठिकाणी जेवढे लोक आमचे देगलूर शहरातील असतील, तालुक्याचे जे जेवढे लोक असतील, त्या सर्वांच्या लोकांचं म्हणणं होतं की सर्वजण आम्ही काँग्रेससोबत राहणार आहोत. पण काही लोकशाही आहे, कोणाचं हुकुमशाही नाही. पण काही कार्यकर्ते जे प्र घडले घटना की बाबा आज उद्या लो लोकसभा आहे, त्याच्यानंतर विधानसभा आहे, काही लोकांचं मत फक्त आता लोकसभापर्यंत आपण काँग्रेससोबत राहायचं, नंतर विधानसभाला मध्ये आपण बी जे पीत प्रवेश करायचा, असं काही लोकांचं मत जाणवण्यासाठी त्या ठिकाणी आमचे श्रेष्ठ लोकांनी बोलवले होते. पण काही आमचे कार्यकर्ते जो मुद्दा मांडले की बाबा आजपर्यंत ज्यांनी आज आहेत, उद्या आज ज्या लोकांनी मिटिंग घेतली, समजा त्यांनी त्या लोकांनी जर उद्या पक्ष प्रवेश केले तर त्यांचा अंत होईल. पण अंत अंत म्हणल्यानंतर आमच्या म्हणजे श्रेष्ठींना राग आला की बाबा अंत वगैरे बोलायचं नाही. मग हे हे बैठक आपलं आम्हाला कशासाठी बोलवलं की लोक हा लोकशाहीला कोणी गळा दाबण्यासाठी बोलवतात का, दबाव तंत्र वापरण्यासाठी बोलवतात की सगळ्या कार्यकर्त्यांना दाबून चोपून बीजेपीमध्ये घेऊन जायचं विचार होता का? हे मीटिंग आम्हाला काही असं वाटलं नाही की बाबा ह्या ह्या काँग्रेसच्या आमदाराच्या घरी जो बैठक झाला की हा काँग्रेसचा होता किंवा बीजेपीचा होता, हे आम्हाला काही समजलं नाही.
का बी बीजेपीची मीटिंग होती?
आणि आमचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले असतील, साहेब असतील, त्यांनी जेवढे नांदेड जिल्ह्याचे जेवढे पदाधिकारी आहेत, जिल्हा अध्यक्ष असो आणि सर्व शहराध्यक्ष असो, तालुका अध्यक्ष असो, हे सगळे जेव्हापर्यंत पद बरखास्त करणार नाहीत, नवीन फळी जेव्हापर्यंत तयार होणार नाही, तेव्हापर्यंत काँग्रेस हे भक्कम होणार नाही. आज जेव जेवढेही या ठिकाणी जेवढे कार्य म्हणजे पदाधिकारी आहेत ते सर्व माननीय अशोकराव चव्हाण साहेबांचे खंदे समर्थक आहेत. त्यामुळे आम्हाला सर्व काँग्रेस पक्षाच्या श्रेष्ठींना विनंती आहे की हा बॉडी डिझॉल्व्ह होणं सर्वात महत्त्वाचं आहे आणि जेवढे जातील तेवढा आम्हाला त्यांनी जाऊ द्या. आम्ही थेंबा थेंबापासून तळ साचू शकतो. देगलूर शहर हे समाजात विचाराचं शहर शहर आहे. आज आम्ही गेल्या चाळीस वर्षापासून असो पन्नास वर्षापासून देगलूर शहर आजपर्यंत समाजाच्या विचारात राहिलेलं आहे आणि ह्या ठिकाणी खासदार असो आणि आमदार असो हे शंभर टक्के काँग्रेसचंच या ठिकाणी उमेदवार निवडून येणार आहे. कोणी किती ताकद लावलं तरी ह्या ताकदीचा उपयोग होणार नाही.
अशोकराव चव्हाण भाजप पक्षामध्ये गेल्यानंतर देगलूरच्या देगलूर येथील म्हणजे काँग्रेस पक्ष काँग्रेसच्या कार्यकर्ते किंवा काँग्रेसचं हे जे आपलं इथं बालेकिल्ला समजलं जातो त्याला काही धक्का बसेल का?
शंभर टक्के बसणार नाही. याच्या अगोदर मी तुम्हाला म्हटलो देगलूर शहर हा समाज विचारात असल्यामुळे या ठिकाणी शाहू, आंबेडकर, फुले, अब्दुल कलाम आणि बसवण्णा यांच्या विचाराचं देगलूर शहर असल्यामुळे हे सब शंभर टक्के आम्ही काँग्रेसचे सगळे पदाधिकारी जेवढे लोक आले त्यांनी सर्वजण भक्कमपणे सांगितलेलं आहे की आम्ही काँग्रेससोबत राहणार आहोत,
म्हणजे बाकी सगळे कार्यकर्ते जे आहेत ते काँग्रेस पक्षाशी निगडीत राहणारे, एक एकनिष्ठ राहणारे आहेत.
काँग्रेससोबतच राहणार, निगडीत राहणार आहे. हो, एकनिष्ठ
तर ही जी आजची जी बैठक होती, ही या बैठकीचं कारण असं की अ, बाकी सगळे हे जे लोक जे आहेत, तुम्ही जे गेलेले कार्यकर्ते आहात, तर हे भा- भाजप पक्षामध्ये अ, जाणार याच उद्देशाने त्यांनी बोलवले होते असं एक एकंदरीत दिसून येत आहे.
हो. हा, पण त्या जेवढ्या लोकांना बोलून ते सर्वजण त्या ठिकाणी आम्ही काँग्रेससोबत राहणार आहोत, तेव्हा या लोकांना वाईट वाटलं आणि तेव्हा ज्यांनी लोकांना लोक लोकशाही म्हणजे लोकशाही याच्यानं ते मांडण्याचा प्रयत्न केले की बाबा तुम्ही आज ज्या लो लोकांनी घेतले या ठिकाणी साहेबांचा फोटो असाच आहे आणि ते तर त्यांचं म्हणजे त्यांनी त्या म्हणजे दबाव तंत्राचा वापर करण्यात आला. तुम्ही फक्त कार्यकर्ते आहात, कार्यकर्ते सारखंच बोला, फक्त येस किंवा नो, म्हणजे काँग्रेसमध्येच राहणार एवढंच बोला आणि बाकीचं मत काय काही तुम्ही सांगायचं नाही, असं त्यांनी म्हणजे हुकुमशाही प्रमाणावर त्या ठिकाणी वागलेलं आहे.
हम्म. आता ही जी आज बैठक बोलवली होती अ, आमदार जितेश भाऊ अंतापूरकर यांनी आणि अ, नेमके त्या बैठकीला ते गायब झाले, तर ह्या बैठकीचं मुख्य नेतृत्व कोण केलं आजच्या ह्या बैठकीत?
हो. या ठिकाणी आमचे श्रेष्ठी शिवाजी देशे असतील, माननीय आमचे शहराध्यक्ष कंदेवार साहेब असतील, प्रीतम देशे या ठिकाणी त्यांनी उपस्थित होते.
म्हणजे ही बैठक फक्त कार्यकर्त्यांना दाखवण्यापुरती होती आणि बाकीचं जे काही त्यांचं जे ठरलेलं होतं ते सगळं बांधून आधीच ठेवलेलं आहे असं म्हणा म्हणायचं
मला शंभर टक्के वाटलं या ठिकाणी या ठिकाणी ज्या लोकांना दाखवून आमच्यासोबत एवढे लोक आहेत असं काय दाखवायचं होतं असं मला वाटते.
आहे.
Audio Jungle.